नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि कधी कधी आपल्याला भाज्या आवडत नाही तर ही साईड बाय साईड ही मिरची खूप टेस्टी लागते. एरवी आपण याच्यामध्ये खोबरं, दाण्याचा कूट वगैरे भरून करतो, तर तशी न करता आज आपण एक वेगळ्या पद्धतीने ही मिरची करणार आहोत आणि ती तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही करून बघा, छान अशी मस्त कुरकुरीत होईल ही मिरची. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता मी तुम्हाला सांगते. इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, दोन मिक्स मिरच्या आहेत. ह्या अशा कमी तिखट मिरच्या आहेत आणि ह्या पण आहेत. दो कुठल्याही तुम्हाला मिळाल्या तर तुम्ही घ्या आणि करा. काय करायचं, धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्याला मध्ये चीर द्यायची आणि त्याच्यातल्या बिया पूर्णपणे काढून टाकायच्या, बिया त्याच्यात ठेवायच्याच नाही. तर ह्या बिया सगळ्या पूर्णपणे काढून घ्यायच्या, सगळ्या काढून घ्यायच्या. तर ह्याच्या अशा मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे मी अशा सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत मिरचीच्या. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या ह्या वेगळ्या आहे, ही ही आपण बाजारात मिळतात. तर ह्याच्या ह्याला पण मध्ये अशी चीर द्यायची आणि ह्याच्या पण सगळ्या बिया काढून घ्यायच्या. आणि ही जर खूप मोठी असेल आकाराने तर अर्धी कट करून, मी कशी कट केली बघा, मोठी होती तर मी कट करून घेतलेली आहे आणि पूर्ण बी काढून घेतलेली आहे. तर ह्या छान अशा धुवून पुसून घ्यायच्या आणि मग कट देऊन त्याच्यातले पूर्णपणे बिया काढून टाकायच्या. आता ह्याच्यासाठी लागणारं वाटण, वाटण काय आहे, अगदी साधं सिंपल आहे. लसूण आहे, आलं आहे आणि जिरं आहे. हे आपण साधारण क्रश करून घ्यायचं, खूप असं बारीक पेस्ट करायची नाहीये, तर साधारण आपण वाटून घ्यायचं मिक्सरमधून. तर आता हे मी वाटून घेते मिक्सरमधून. तर आता हे आपण बघा, मी जाडसरच कुटून घेतलेलं आहे, म्हणजे वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण जिरं, लसूण आणि आलं वाटलेलं आहे. तर आणि आता ह्या मिरच्या आहेत ह्या मी साईडला ठेवते. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, थोडीशी आमचूर पूड घालायची. तुमच्याकडे जर लिंबू असेल तर तुम्ही लिंबू पिळू पिळू शकता. तर इथे मी आता माझ्याकडे लिंबू नाही तर मी आमचूर पावडर घातलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला जिरा पूड घालायची आणखीन, आणि थोडीशी धनापूड घालायची आपल्याला, आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, हे थोडंसं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मी थोडं घेतलंय, दोन चमचे मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी जास्त घेतलेलं आहे. तर हे काय करायचं, सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आपण मिरच्यांना मीठ वगैरे असं काही लावलेलं नाहीये, त्यामुळे ह्याच्यामध्ये व्यवस्थित मीठ चेक करायचं. आणि आता थोडं थोडं पाणी, हे मिक्सरच्या भांड्यातच मी थोडं पाणी घेतलं आणि थोडं थोडं आपल्याला कालवून घ्यायचंय. खूप पातळ नाही करायचं आपल्याला, मिरचीमध्ये ते भरायचंय.
हे बघा, छान असं घट्टसर आपलं खलवून झालेलं आहे, पातळ नाही करायचे जास्त. आणि आता आपण हे एकेका मिरचीमध्ये भरायचं आहे. एरवी कसं आपण कूट वगैरे घालतो, खोबरं घालतो, तर हे जरा वेगळं आहे, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला याच्यात हवं तर हिंग वगैरे घालू शकता, चाट मसाला. हे छान साईडला ठेवूया. असं पूर्ण आतमध्ये पण भरून घ्यायचं त्याच्या. आणि बाहेरून पण छान असं लावून घ्यायचं मस्त असं. हे बघा, असं ह्या पद्धतीने आपण सगळं लावून घेऊया, मिरच्या तयार करूया. हे बघा, छान अशा आपल्या मिरच्या सगळीकडनं भरून झालेल्या आहे. वरून पण आपण त्याला ते पिठाचं सारण लावलेलं आहे. आता आपण तळायची तयारी करूया. तेल पण आपण तापत ठेवलेलं आहे, जेवढं मिरची बुडतील इतकं तेल आपल्याला घालायचं आहे. आणि आता आपण एक एक मिरची घालून घेऊया. मी गॅस कमी केलेला आहे आणि जेवढ्या बसतील तेवढ्याच आपल्याला घालायच्यात. ह्या आता आपण एवढ्या होऊन देऊया बारीक गॅसवर. घाई करायची नाही अजिबात, व्यवस्थित त्यांना होऊन द्यायचंय. आता या छान होऊन देऊया आपण. छान अशा आपल्या बारीक गॅसवर मस्त होत आहेत. अगदी आपल्याला कुरकुरीत मस्त करून घ्यायचं आहे. आतलं आपण जे काही पीठ भरलं होतं ते पण छान कुरकुरीत झालं पाहिजे मस्त असं. आपण छान होऊन द्यायचे. अगदी पाच सहा मिनिटं लागतात याला व्हायला, पण एकदम छान अशा कुरकुरीत झाल्या पाहिजेत त्या. आणि करायला पण किती सोपं आहे. तुम्ही बघितलं, आपण एरवी खोबरं, शेंगदाण्याचा कूट घाला, हे घाला, ते घाला, हे भरपूर करतो. हे किती करायला सोपं आहे. शिवाय डाळीचं पीठ अगदीच कमी वापरले, तुम्हाला नसेल वापरायचं तर नका वापरू. आणि छान अशा आपल्या बारीक गॅसवर आपल्याला ह्या मस्त अशा कुरकुरीत करून घ्यायच्या. तर मी ह्या अशा दोन्ही साईडनी छान अशा कुरकुरीत करून घेते. बघा, छान अशा मस्त अशा कुरकुरीत आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. बघा तुम्ही, आहे ना करायला सोपं आणि वरण भाताबरोबर पण छान लागेल. नुसती खायला, नुसती नाही पण वरण भातावर छान लागेल. त्याच्यानंतर आपण चपातीबरोबर खाऊ शकता. किती सुंदर झालेल्या आहेत बघा आपल्या मिरच्या. अशाच आता बाकीच्या राहिलेल्या पण मी तळून घेते. छान याला एक एक चार पाच मिनटं छान आपल्या मीडियम गॅसवर आपल्याला ह्या मिरच्या करायच्यात, त्यामुळे ते छान अशा कुरकुरीत मस्त होत आहेत. आता मी बाकीच्या पण करून घेते.
हे बघा, छान अशा आपल्या मिरच्या मस्त अशा तळून आलेल्या आहेत आणि मस्त असं वरण भात चपाती कशाबरोबर पण खा, किती मस्त झालेल्या आहेत. एवढ्या त्या छान अशा लालसर मस्त तळायच्या आहेत आणि एकदम मीडियम गॅसवर मला जवळजवळ सगळ्या तळायला पाच सात मिनटं लागलेली आहेत. तर घाई करायची नाही, गॅस फास्ट ठेवायचा नाही. आता याच्यावर आपण छान मस्त असं तुम्हाला वाटलं तर चाट मसाला पसरवा किंवा मी मॅगी मसाला आहे माझ्याकडे, तर तो मॅगी मसाला मी याच्यात याला घालते, मस्त चव लागते. तर आता छान असा मॅगी मसाला मी घातलेला आहे याला आणि त्याची चव खूप सुंदर लागते. मग हे बघा, मी मॅगी मसाला याच्यात घातलेला आहे वरून आणि मस्त आता तो खायचे मिरची गरम गरम अशी छान अशी लालच होईपर्यंत तळायची अशी आणि हे खायची, मग खायला घ्यायची. तर मी तुम्हाला एक दाखवते, ही छोटीशी आहे ती दाखवते. तर हे बघा, आहे ना कडक आवाज, जरा खाऊ काय नुसती, पण तिखट लागेल मला. मी खाऊन बघते, खाऊन बघते, आवाज येतो का बघा. आला ना कुरकुरीत आवाज, तांदळाच्या पिठामुळे आलाय तो. करून बघा आणि गरम गरम खा मस्त अशी. मी आता काय बोलणार, खूपच सुंदर झालेली आहे मिरची. तुम्ही नक्की करून बघा. आपण नेहमी एरवी शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून करतो, खोबरं घालतो, तर हे न करता हे मस्त साधं सोपं पटकन होणार आहे आणि चवीला पण एकदम सुंदर लागतं. फक्त तळताना काळजी घ्या, ती मीडियम बारीक गॅसवर, मीडियम पण नको, बारीक गॅसवर चांगली पाच एक मिनटं छान परतत राहा. तिला जळून देऊ नका, पण तेवढीच ती लाल पण झाली पाहिजे आणि चवीला एकदम मस्त आहे. त्याच्यावरून चाट मसाला किंवा मॅगी मसाला भुरभुरा चवीला एकदम उत्तम उत्तम लागते. अगदी तुम्ही सॉसबरोबर पण खाऊ शकता, कारण ही मिरची तिखट नाही आहे. तर छान अशी मी ती सजवलेली आहे. कशी झाली ती मला नक्की सांगा, करून बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतर मैत्रिणींना पाठवा जेणेकरून त्यांना पण ही रेसिपी करता येईल. तर काय मग तुमच्या पण तोंडाला पाणी सुटले ना अशा मस्त अशा कुरकुरीत मिरच्या बघून. बघा किती छान झालेल्या आहेत ना आपल्या मिरच्या. असा आवाज पण येईल बघा तुम्हाला कुरकुरीत. हे बघा, मी मिरची तोडत नाही, बघा किती छान आपली कुरकुरीत झालेली आहे. तर नक्की करून बघा. बाय बाय, धन्यवाद.